लग्नाचा आणि हळदी कुंकवाचा तसा काहीच संबंध नाही असं वक्तव्य केलंय sonali kulkarniने. sonali kulkarni पुन्हा एकदा चर्चेत आले. मराठी अभिनेत्री असलेली सोनालीने या आधी सुद्धा महिलांच्या बाबतीत वेगवेगळी विधाने केली आणि त्यामुळे ती चर्चेत सुद्धा आली. स्त्रीवादी भूमिका घेत असताना सोनालीने आतापर्यंत केलेली विधानं खरोखरच योग्य होती. आता सुद्धा तिने एक विधान केलंय ते हळदी कुंकू या कार्यक्रमाबद्दल. हळदी कुंकवाचा महिलांच्या लग्नाशी काहीही संबंध नाही. माझ्या आईने कायम हळदी कुंकूला तिच्या लग्न न झालेल्या आणि विधवा मैत्रिणींनाही बोलवलं आहे असं ती म्हणते. आपण पाहिलं तर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला अनेक सौभाग्यवती येतात, त्याचबरोबर एकमेकीला भेटवस्तू देतात आणि एकमेकींचं सुख दुःख जे असेल ते जाणून घेतात. पण सोनालीचं मत असं नाहीये. सोनाली म्हणते त्यासाठी ती सौभाग्यवतीच असली पाहिजे असं नाही. अनेक विधवा महिला आपण पाहिल्या तर विधवा महिला सुद्धा गळ्यात मंगळसूत्र त्याचबरोबर टिकली लावतात. पण मंडळी, असं करण्याने जर त्या महिलेला आनंद मिळत असेल किंवा तिचा नवरा तिच्या सोबतच आहे, तिचा साथी नेहमी तिच्या सोबत असतो अशी जर भावना येत असेल तर निश्चितच हा डिसिजन तिच्यासाठी योग्य असू शकतो. त्यामुळे एखादी महिला जर एखाद्या कृत्यातून आनंदी होत असेल तर ते कृत्य तिच्यासाठी योग्यच असलं पाहिजे. त्याचबरोबर सोनाली पुन्हा एकदा काय म्हणते हेही पाहूयात. सोनाली म्हणते, हळदी कुंकूचं उद्दिष्टच मुळात मैत्रिणींनो भेटूया असं आहे. नटून थटून सौभाग्यवतींनी हळदी कुंकूला यावं या उद्दिष्टाने मी पण हळदी कुंकू करत नाही असं सुद्धा सोनालीने सांगितले. तुमचं यावर मत काय आहे नक्की कळवा. एखादी स्त्री जर समाजातील चुकीच्या रूढी परंपरा न पाळता स्वतःच्या आनंदासाठी स्वतंत्रपणे विचार करत असेल तर तिने खुश राहायलाच हवं, असंच मत आपल्याला सोनालीच्या वक्तव्यातून दिसत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा एखादा अनुभव कॉमेंट बॉक्समध्ये शेअर केलात, त्याचबरोबर तुमचा एखादा जर या बाबतीचा अनुभव असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका.